Phaltan शहर police स्टेशनच्या डीबी पथकाची धडाकेबाज कारवाई. शेतकऱ्यांची फसवणूक करून नेलेले तब्बल पासष्ट लाख रुपये किमतीचे दोन ट्रॅक्टर व एक पोकलँड मशीन जप्त करण्यात फलटण शहर पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. कर्नाटकातील आंतरराष्ट्रीय टोळीतील दोन संशयितांना अटक करून त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत फलटण शहर police स्थानकातून मिळालेली अधिक माहिती अशी की, फलटण तालुक्यातील शेतकरी विनय संपत माने यांनी फेसबुकवर ट्रॅक्टर भाड्याने देण्याची जाहिरात केली होती. त्यावर कर्नाटकातील मुस्ताक मोहम्मद हुसेन या इसमाने राष्ट्रीय महामार्गाचे सरकारी काम असल्याचे सांगून दोन ट्रॅक्टर व एक पोकलँड भाड्याने घेतले. मात्र करारानुसार भाडे न देता मोबाईल बंद केला आणि खोटी वर्क ऑर्डर दाखवून ट्रॅक्टर व मशीन कर्नाटकमध्ये नेऊन विक्री केली. तक्रारीनंतर फलटण शहर पोलिसांनी सखोल तपास केला. संशयितांचा माग काढत पोलिसांनी महाराष्ट्र, कर्नाटक आणि मुंबईपर्यंत शोध घेतला. शेवटी मुस्ताक मोहम्मद हुसेन याला मुंबईतून तर त्याचा साथीदार इदमा हबीब रेहमान कुंजी बिहारी याला कर्नाटकहून अटक करण्यात आली. तपासात ही टोळी शेतकऱ्यांना खोट्या सरकारी वर्क ऑर्डर दाखवून ट्रॅक्टर, पोकलँड सारख्या यंत्रसामुग्रीची फसवणूक करून ती दुसऱ्या राज्यात विकत असल्याचे उघडकीस आले. या कारवाईत दोन जॉन डिअर कंपनीचे ट्रॅक्टर व न्यू हॉलंड कंपनीचे पोकलँड असा पासष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करण्यात आला आहे. ही धडक कामगिरी police अधीक्षक तुषार दोशी, अप्पर police अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर तसेच उपविभागीय police अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक हेमंत कुमार शहा, police उपनिरीक्षक विजयकुमार विजयमाला गाजरे, सहाय्यक police उपनिरीक्षक संतोष कदम, पो- अंमलदार पूनम बोबडे, काकासो करणे, अतुल बडे व जितेंद्र टिक्के या यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. पोलिसांच्या या डीबी पथकाच्या चमकदार कामगिरीचे फलटण तालुक्यामध्ये जोरदार कौतुक होत आहे.